मिरज शहर पोलिसांची कारवाई, घरफोडी करणारा आरोपी जेरबंद, एक गुन्हा उघड. जय हिंद हॉटेलजवळ मोबिटेक मोबाईल शॉपी या दुकानामध्ये 31 डिसेंबर रोजी रात्री चोरी झाल्याची फिर्याद 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी मिरज शहर पोलीस ठाणेमध्ये दुकान मालक यांनी दिली होती. दुकानाचे वरील छताचे POP फोडून दुकानात प्रवेश करून दुकानातील दोन जुने वापरते मोबाईल फोन व रोख रक्कम असा 70,000 रुपये एकूण 84,000चा माल चोरीस गेला होता. अशी फिर्याद आल्यानंतर मिरज शहर पोलीस हे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर गुन्हे प्रकटीकरण पथक हे आरोपीचा शोध घेत होते. त्यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सिद्धार्थ चौक इथं एक इसम संशयितरित्या फिरत आहे. त्यानुसार सिद्धार्थ चौक परिसरात जाऊन पाहणी केली असता सुनील मारुती धुमाळ, वयवर्ष 18, राहणार वांड्रे कॉर्नर, म्हैसाळ रोड, चौगुलेमळा, झोपडपट्टी, मिरज याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली. अंगझडती घेतल्यानंतर त्याच्या खिशातून दोन मोबाईल व इतर दोन मोबाईल असा 91,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तसेच या आरोपीनं मोबिटेक मोबाईल शॉपी फोडली असल्याची कबुली दिली. त्यानुसार त्याला मिरज शहर पोलिसांनी अटक केली आहे.